और भाई साहब हमारे आ गए हैं.
कोण आहे?
हॅलो.
कोण दिसणार नाही असं काय.
म्हणून मी इकडे बसतो ना, समजलं तुम्हाला? समजलं?
To hey guys, welcome back to YouTube channel. आज भरपूर दिवसानंतर आपण एक व्लॉग करणार आहोत. रिसॉर्टचाच व्हिडिओ असणार आहे. आपल्या चॅनलवरती रिसॉर्टच्या व्हिडिओजला खूप जास्त डिमांड आहे, तर आपण तसाच व्हिडिओ करणार आहोत. तर एक वर्षानंतर एक व्हिडिओ येत आहे. तर without wasting time, let's start the video. We are in Kalyan right now. We have Sudhir, Sandeep, Narendra.
मस्त, thank you यार. लय फिरून फिरून आणलो, ऑफ रूटने आणली पूर्ण गाडी याने.
Off road अपनी अपने ड्राइविंग स्किल्स का एकदम पूरेपूर उसने इस्तेमाल किया आज.
पूर्ण धूळ धूळ धूळ.
<laughs> और सुधीर भाई, मसब भाई, नरेंद्र सर,
पिऊ मी.
टीम आउटिंग है and we are going to make popti here.
And barbecue as well, barbecue also.
And yes yes yes
कुछ तो बना रहे, पता नहीं क्या बना रहे, कुछ तो बना कुछ तो बना है. वो सरप्राइज देना है भाई संदीप को. हाँ, नया चीज मैं कभी खाया नहीं.
असं कापतात का लिंबू?
नींबू कभी काटा है तेरे लाइफ में? अरे अरे ये कब फेंक रहे पानी में?
अरे, अभी दिखाई नहीं दिया ना मैंने. ए भाई, निचोड़ने से मतलब है.
ऐसा ऐसा, हाँ.
तर हा मसाला जो आहे तो याच्यामध्ये तीन प्रकारचे मसाले मिक्स केलेले आहेत.
हां, थांब, अंदाजा.
याच्यामध्ये बटाटे, कांदा आणि महत्वाची गोष्ट या शेंगा आणि अंडी पण टाकणार आहोत.
धुतलेली
येस.
अंडी धुवून घेतली.
आहे रे, भरपूर भरपूर आहे पाला.
भरपूर आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बस बस झालं, बस झालं, बस झाला.
बांबुर्डीचा पाला असा पसरवून टाकूया.
थांबा थांबा, लाईट लावावं लागेल ना. ओके. आणि हे म्हणजे घरात बसून तुम्हाला एन्जॉय नाही करता येणार आहे, तर यासाठी बाहेर निघणं महत्त्वाचं आहे. काय बोलता नरेंद्र सर?
हां, मोकळ्या वातावरणामध्ये,
हो,
थंड हवेत, रात्रीच्या वेळी.
अंडी टाका. हां, ओके भाई. हॅलो मित्रांनो, आज आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपली पोपटी एन्जॉय करणार आहोत. तुम्ही बघू शकता, पोपटी आपली बनत आहे इकडे.
इसका माँ का साकी रखा होता तभी.
जस्ट शो it. फोड द्या लवकर या, गरम गरम पोपटीचा आस्वाद घेण्यासाठी.
उसको काय होते? कपडा घेऊ, कपडा कपडा दे ना.
पलटी मारणे.
हा.
हम्म.
हा हा गरमागरम पोपटी.
परते का? गरम लय ना.
गरम आहे.
गरम आहे, गरम आहे.
थोड़ा थोड़ा नींद.
गिर तो गिर तो रहा है. अंडे.
हा, आता उचला हो.
<laughs> अंडी करपली.
बहुत गरम है.
एक मिनिट, एक मिनिट.
प्लास्टिक उठे का रे?
नहीं, प्लास्टिक है ना, रुक ना.
नहीं जमेगा. अरे भाई, ऐसे मत करो, बहुत लगता है.
Hello guys, good morning from Murbad. वातावरण खरंच ॲज एक्सपेक्टेड खूप चांगलं आहे आणि आजूबाजूला कुठेच अ, आपल्याला काही जास्त काही हे दिसत नाही आहे की म्हणजे अ, काही जास्त वर्दळ नाही, कसलीच कसला आवाज नाही, काय नाही. एकदम म्हणजे एक तुम्हाला शांतता हवी असेल तर एक बेस्ट प्लेस आहे. आणि तुम्ही बघू शकता इथून आता गॅलरीतून अ, पूर्ण खाली शेत आहे पूर्ण. आणि रात्री इकडचं वातावरण खरंच भरपूर थंड होतं. आता साडेसात वाजलेत आणि आतासुद्धा तीच परिस्थिती आहे. मस्त वाटतं, थंड एकदम छान वातावरण आहे. आता ही अ, ती बाजू आहे जिथे आपण गाड्या पार्क केल्या होत्या, तर त्या साईडला आपण बघू शकता ह्यांनी काही पाण्याची टाकी वगैरे इथे आहे. आणि इथे म्हणजे पूर्ण स- सर्वत्र फळझाडं आहेत आपल्याला पाहायला मिळतील. आंब्याची, फणसाची झाडं आहेत. तर निसर्ग म्हणजे इथे नारळाची झाडं वगैरे पण तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर निसर्ग जे आहे ते तुम्हाला हवं आहे आणि शांतता हवी आहे तर ही प्लेस जी आहे ती खरंच खूप चांगली आहे. जेवण पण मला छान वाटलं. एक प्रॉपर गावाचा फील येतो इकडे. बघ बघू शकता तुम्ही इथे म्हणजे बैलगाड्या वगैरे घेऊन चाललेल्या आहेत.
आता प्रत्येक जो ट्रॅव्हल लवर आहे, प्रत्येकाला ज्याला फिरायला आवडतं त्याला काय हवं असतं? त्याला हवं असतं एक शांतता, त्याला हवं असतं तेच वातावरण जे आपण आपल्या गावामध्ये अनुभवतो आणि त्याचसोबत आपल्याला एक ऑथेंटिक फूड जे आपलं चुलीवर जेवण वगैरे बनतं, या सर्व गोष्टी इथे तुम्हाला मिळू शकतात. तर या सर्व आणि ब सोबतच म्हणजे कोकणात आल्याचा फील येतो आहे, कारण की आंबा, जी काही फळझाडं आहेत आपली, आंबा झालं, नंतर मग ते काजूची झाडं झाली, ही सगळी झाडं आजूबाजूला पाहायला मिळतात. असं वाटतं की ॲक्च्युअलमध्ये कोकणात आलो आहे आपण. याच्याबद्दल आपण डेफिनेटली त्याला विचारणार आहोत की हे एक्झॅक्टली म्हणजे इथे कुठले असे वर्ग भरतात का, योग साधना, ध्यान धारणा हॉल वगैरे आहे इथे. हॅलो गाईज, तर आता आपण रिसॉर्टच्या एकदम मागच्या साईडला आलो आहोत आणि इथे सर्वत्र आपल्याला आंब्याची झाडं बघायला मिळत आहेत आणि खरंच खूप छान वाटतंय बघितल्यानंतर. हा जो नजारा आहे, जसं आपल्याला मगाशी सांगितलं त्याचप्रमाणे कोकणात आल्याचा भास होतो, कारण की आंब्याची बेसुमार झाडं इथे आहेत. तर हा एक अनुभव तुम्ही घेऊ शकता. एकदम तुम्ही बघू शकता, एकदम जंगलासारखा तो अनुभव येतोय की आपण जंगलात आलो आहे.
तो येतो साऊथवाला.
हो का?
हा, आणि आपल्या लोकेशन
हो.
ओव्हरऑल खूप धमाल करतोय आम्ही इथे आणि आमच्यासोबत हे अ, नरेंद्र महाराज सुद्धा आहेत, त्यांना पण खूप मजा आलेली आहे आणि ते नक्की हां नक्कीच ते इथे पुन्हा येतील अशी अपेक्षा आहे.
या वयात
त्यांनी सांगितलं आहे तसं आम्ही पुन्हा येऊ, एवढं त्यांना ते प्लेस आवडला आहे.
अतिशय शांत, प्रसन्न.
हो. आणि अ, ह्या वयामध्ये असंच वातावरण चांगलं का शरीरासाठी, म्हणजे it is it is good for everyone. पण असं ध्यान वगैरे करण्यासाठी चांगली जागा आहे, बरोबर आहे.
ध्यान आणि एन्जॉय करण्यासाठी छान आहे.
तुम्ही तिकडे बसा आणि फोटो काढूया आपण.
स्टार्ट.
हॅलो, तर आपण गेले अनेक वर्ष आता काही व्हिडिओ केलेले नाही, म्हणजे जवळपास बारा ते तेरा महिने झालेले आहेत. त्यानंतर आपण एक रिसॉर्टला आलेलो आहोत आणि आज ह्या रिसॉर्टला आपण आलेलो आहोत. तिकडे आपला कोणी स्ट्रेंजर व्यक्ती नाही आहे, ती माझी वर्गमित्र मकरंद भांडारे यांचंच हे रिसॉर्ट आहे आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी हे रिसॉर्ट जे आहे ते मेंटेन केलं आहे आणि लोकसेवेसाठी त्यांनी ते अ, त्याचं म्हणजे लोकार्पण केलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण एक काम करूया की आपण मकरंद भांडारे यांना बोलूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची जर्नी जी आहे ती कशा प्रकारे त्यांनी सुरू केली आणि ह्याच्या पुढे त्यांचा प्लॅन काय असणार आहे आणि कोणकोणत्या सेवा ते लोकांना या रिसॉर्टच्या माध्यमातून देतात, ते सर्व जाणून घेऊया त्यांच्याकडून. लेट्स.
नमस्कार, welcome Makarand Bhandare. आपण आज आपल्या ओमकार फार्म हाऊसवर आहोत. अनिकेत आज आपल्या इथे ओमकार फार्म हाऊसवर आलेला आहे, त्याच्या ऑफिसच्या मित्रमंडळींना घेऊन आलेला आहे. मला खूप बरं वाटलं. तर आपलं ओमकार फार्म हाऊस हे एम टी डी सी म्हणजे महाराष्ट्र tourism development corporation M T D C approved resort आहे. हे मुरबाड कर्जत रस्त्यावर म्हसा गाव आहे. या म्हसा गावापासून तीन किलोमीटरवर आहे. साडेपाच एकरमध्ये आपलं ओमकार रिसॉर्ट आहे. यामध्ये आंबे, आवळे, नारळ, पाम, फुलझाडं असं भरपूर बाग बगीचे आहे. स्विमिंग पूल आहे, रेन डान्स आहे, वॉटरफॉल आहे, इंडोर आउटडोअर गेम्स आहेत. अस्सल गावरान पद्धतीमधलं आपलं जेवण असतं घरगुती. तर आपण बघूया आपलं रिसॉर्ट कसं आहे ते. हे आपले एंट्रन्स आहे, हे बंगलो आहे फ्रंट साईडला. या ह्या बंगल्यामध्ये चार बेडरूम्स आहेत आणि एक हॉल आहे. पंधरा किंवा अधिक गेस्ट जेव्हा असतील तेव्हा आपण हा बंगला देत असतो.
हां, आत पण जाऊ शकतो ना.
हो, या ना. आज फक्त आता आवरलं नाही, चेकआउट झालं ना.
नाही, ठीक आहे. म्हणजे एक एक मोटामोटी पंधरा लोकांसाठी हे असं होतं.
पंधरा लोकांसाठी.
आता तुम्ही मला दाखवलं तिथे डॉर्मेटरी रूम सुद्धा आहेत म्हणजे.
येस, डॉर्मेटरी पण आहे इथे पण पंधरा लोक.
ओके.
हे आता ॲक्च्युली बंगल्याचं आत्ताच चेकआउट झालं, त्याच्यामुळे थोडं हे करायचं आहे. या.
तर सोबतच तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला अँपल प्लेस आहे टू पार्क your vehicles. एकदम तुम्ही चांगल्या प्रकारे त्या गाड्या पार्क करू शकता. त्याचसोबत तुम्हाला इथे खेळण्यासाठी सुद्धा भरपूर जागा आहे. तिथे तुम्ही क्रिकेट खेळू शकता. Then बास्केटबॉलचं सुद्धा तिथे कोर्ट आहे.
प्ले पार्क आहे, त्यात सेसॉ, घसरगुंड्या, झोपाळे हे आहेत. प्ले पार्क दोन आहेत, हे पण एक आहे आणि खालच्या साईडला पण एक आहे. ही आपली डॉर्मेटरी आहे, त्याच्यामध्ये पण पंधरा आणि प्लस गेस्ट ह्याच्यात पण राहू शकतात डॉर्मेटरीमध्ये. आता लॉक एक मिनिट उघडा सांगतो.
ठीक, बाहेरून दाखवलं चालेल, असं काय.
हे आपलं डायनिंग एरिया आहे, इथे आपण जेवण सर्व करतो. स्विमिंग पूल आहे,
थांबा, मला गेली.
स्विमिंग पूल आहे, नंतर धबधबा आहे.
तर best part about this swimming pool म्हणजे याच्यामध्ये तुम्ही आता जनरली आपला जो स्विमिंग पूल असतात ते एक पाच फुटापर्यंत असतात, खोलीपर्यंत असतात. पण हा जर बघाल तुम्ही तर इथून म्हणजे सहा फुटापर्यंत इथे खोली आहे. तिथून ते पुढे तुम्ही पुढे पुढे जसं जाल तसं ती खोली कमी कमी होत जाते. त्याचसोबत तुम्हाला तिथे एक धबधब्याचा सुद्धा अनुभव घेता येतो, एक नेचरचा एक फील घेता येतो. म्हणजे पावसाळ्यामध्ये आपण धबधब्याचा आनंद घेतो त्या प्रकारे तुम्ही इथे घेऊ शकता हा आनंद. तर एक थोडंसं एक युनिक कॉन्सेप्ट वाटली मला ही. नंतर एक मला थोडंसं कुतूहल आहे ह्या प्लेसबद्दल. ते मगाशी मी वाचलं होतं की योग साधना आणि ध्यान धारणा, तर याच्याबद्दल सांगा थोडंसं.
येस येस हो, आपला हा हॉल आहे. ह्या हॉलमध्ये आपल्याकडे योगासनं आणि ध्यानधारणा हे शिबिर कायम होत असतात.
ओके
रेकी रेकी सेशन होत असतात. तर ते त्यांनीच एक आमची आठवण म्हणून एक बोर्ड ठेवा म्हणून तो आपण बोर्ड ठेवलेला आहे तसं.
ओके
त्याच्यामुळे आणि असं म्हणजे निसर्गाचं त्यांना वातावरण असतं, त्यांना काही ना काही निसर्गाच्या सानिध्यात त्यांचं म्हणणं की हिलिंग खूप छान होतं. त्यामुळे त्यांचं वॉटर हिलिंग असतं, मसाज असतात, त्यांची ध्यानधारणा असते आणि असे सेक्शन पण ते सेशन पण ते घेत असतात आपल्या इथे.
ओके.
येस.
इंडोर गेम है.
हा, इंडोर गेम्स पण आहेत त्याच्यामध्ये. आपले इंडोर गेम्स सुद्धा आहेत, त्यामध्ये टेबल टेनिस, कॅरम, पत्ते, चेस हे सुद्धा आहे. हे बार्बेक्यू आहे, तंदुरी. आपण याच्यात तंदुरी बनवतो.
बरं, इथे आता किती रूम्स आहेत टोटल तुमच्या?
इथे आपल्या वर दहा रूम्स आहेत टोटल.
हे कपलसाठी आहेत ना सर्व?
हे कपल मध्ये तीन बेड आहेत, एक डबल बेड आणि एक सिंगल बेड, तीन तीन माणसं प्रति रूम, असं आपले दहा रूम्स इथे वर आहेत.
ओके. बरं, हे मोठ्या ह्याच्यामध्ये एक एक बेस एक अं, त्यांचे जे गॅलरीज आहेत ते खूप मोठ्या आहेत.
हो, या ना डॉर्बेट
त्या गॅलरीमध्ये तुम्ही म्हणजे डान्स करू शकता, तुम्ही तिकडे तुमचं जे काही चिल आउट करायचं असेल चिल आउट तुम्ही ते करू शकता. तर दोन्ही साईडला, म्हणजे त्या साईडला सुद्धा, मागच्या साईडला सुद्धा आहे.
डेक आहेत तिथे दोन.
हां, तर तिथे तुम्ही आणि त्या साईडला सुद्धा पूर्ण तुम्हाला नेचर एन्जॉय करता येणार आहे.
या. हे बसायला इथे ओपन जागा भरपूर आहे. इथे आपण छान चिल आउट होऊ शकता, डान्स करू शकता, गप्पा गोष्टी करू शकता. इथनं व्ह्यू बघा, इथनं सगळीकडे पूर्ण झाड आहे आणि हिरवगार निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण जे म्हणतो इन लॅप्स ऑफ नेचर, ते इथे आपल्याला बघायला मिळेल.
Rain dance.
इथे आपला रेन डान्स सुद्धा आहे. आपल्याकडे साऊंड सिस्टम आहे आणि साऊंडवर आपण हा पूर्ण म्युझिकल रेन डान्स हा कॉन्सेप्ट पण आहे आपल्याकडे. इथली आपली बेसिक जी थीम आहे, पक्ष्यांचे आवाज पण येतात बघा, वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज, फलं फळं फुलं हे सगळे आपल्या इथे आत पूर्ण आमराई आहे, तिथं आंबे आवळ्याच्या बागा आहेत.
तर एक एप्रिल मे या सीझनमध्ये म्हणजे मकरंद साहेब आपलं आंब्याचा सुद्धा व्यवसाय करतात आणि हे सगळे ऑर्गॅनिक त्यांचं जे फळं आहेत, म्हणजे कुठल्याही प्रक्रिया न करता ते आंबे ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करतात ते.
हो, येस येस
म्हणजे जे रिसॉर्टच्या माध्यमातून ते ऑलरेडी लोकसेवा करत आहेत, त्याचसोबत ते ऑर्गॅनिक असे जे फळं आहेत ते आपल्याला उपलब्ध करून देतात. हे दुसरी सेवा झाली. तर हे बेसिकली आता आम्हाला आंबे हवे असेल तर आम्ही कधी, म्हणजे कोणत्या ऋतूमध्ये ते सगळे तयार होतात वगैरे?
येस. आपले कसं आहे की आपण आंबे उतरवायला घाई करत नाही. आपण आंबे ज्याला सोळा आणे म्हणतो, सोळा आणे म्हणजे झाडावर आंबा पूर्ण परिपक्व झाल्याशिवाय आपण तो उतरवत नाही आणि तो आंबा जेव्हा परिपक्व होतो तेव्हा आपण तो काढतो आणि नंतर तो आपण गवतातच पिकवतो.
ओके.
तर आपण दोन्ही आंबे देतो की आपले आंबे काही काही जे ग्राहक आहेत ते कच्चे घेऊन जातात, काही काही पिकलेले पण घेऊन जातात. तर साधारणतः पंधरा मेच्या पुढे आपले आंबे उपलब्ध असतात.
ओके. त्यांचा
इथली थीम जी आहे ती वारली पेंटिंग थीम आहे पूर्ण.
ओके,
हे ठाणे जिल्ह्याची जी खासियत आहे वारली पेंटिंग, ही आपली थीम आहे पूर्ण.
येस.
ती ऑल ओव्हर आपल्याला बघायला मिळते सर्व पूर्ण रिसॉर्टमध्ये.
येस.
एक रूम मध्ये जा.
इकडे तुझं शेत वगैरे जबरदस्त वाटतंय, मस्त वाटतंय.
हो, ही अशीच एक बॅग, ही पण एक पूर्ण ओपन डेस्क आहे हा सुद्धा. इथे पण आपण छान गप्पा गोष्टी करायला, रात्रीतनं चांदणं खूप छान दिसतं.
म्हणजे मॉर्निंगला एकदम अर्ली मॉर्निंग जेव्हा तुम्ही या साईडला येता ना, तर खरंच तो जो फील आहे ना तो वेगळा आहे. इथून थंड हवेचे एकदम ते झुळूक असे तुमच्या तोंडावर येत असते. Then तुम्हाला बैलगाडी, ते सर्व प्राणी आपल्या बैल असतील, नंतर गाई वगैरे या सर्व इथून जात असतात. तो जो गावाचा एक प्रॉपर फील आहे ना तो येतो आपल्याला इथून. जेव्हा तुम्ही उभे राहून बघता ना सकाळी त्यावेळेला, त्याचाही मी एक व्हिडिओ सकाळचा केलेला आहे. तिथून बैलगाड्या चालल्या आहेत, ते तो व्ह्यू जो होता ना तो खूप भारी होता. म्हणजे मला अगदी एकदम गावात आल्यासारखाच फील आला एकदम पूर्णपणे. तर खूप छान वाटलं की निसर्गाला कुठेही धक्का न देता हे रिसॉर्ट उभं राहिलेलं आहे. तर तुम्ही खरंच या रिसॉर्टला एकदा नक्की आवर्जून भेट द्या. बरं मकरंद, मला एक प्रश्न होता, म्हणजे आम्ही दोघंही वर्गमित्र आहोत, म्हणजे ही कुठली ही कॉन्सेप्ट तुमच्या डोक्यात कशी काय आली पूर्ण?
ॲक्च्युली कसं होतं की हे मला पहिल्यापासून डेअरी फील्डमध्ये आवड होती आणि गाई म्हशींचा गोठा काढावा असं माझी फार लहानपणापासून तीच इच्छा होती.
ओके
त्यामुळे मी आणि वडील आम्ही ठाणे जिल्ह्यातल्या बऱ्याचशा जागा ज्या मुंबई ठाण्याला जवळच्या आहेत, तिथे पाणी मुबलक आहे, रस्ता चांगला कनेक्टिव्हिटी आहे, वीज आहे, ह्या आम्ही शोधामध्ये होतो. ह्यासाठी आम्ही भरपूर जागा बघितल्या. तर तेव्हा एक अ- अचानक हे प्रपोजल आम्हाला तेव्हा पेपरमध्ये जाहिरात होती याची आणि आम्हाला हे आपल्याला समजलं. तर पंधरा वर्षापूर्वी वडिलांनी हे संबंध जागा ही टेक ओव्हर केली आणि इथे आमचा आधीचा प्लॅन आहे इथे गाई म्हशींचा गोठा काढणं हाच होता. पण त्याच्यानंतर इथे जे रिसॉर्टचं जे होतं, पूर्वीच्या मालकांच्याकडे रिसॉर्ट होतं, तर त्याचाच रिस्पॉन्स इतका होत गेला की आम्ही नंतर मग तो म्हणजे गाई म्हशींचा गोठा हा प्रोजेक्ट रद्द करून इथे रिसॉर्ट हाच कॉन्सेप्ट आम्ही पुढे कंटिन्यू केला.
ओके बरं, आता आपल्या समजा ग्राहकांना इथे यायचं आहे तर याची बुकिंग वगैरे ते कसं करू शकतात, म्हणजे ऑनलाईन ऑफलाईन कसं काय?
हम्म. हा, माझा नंबर जो आहे, तर नंबर माझा जो आहे तो आपण नंतर देऊच आपल्या व्हिडिओमध्ये.
ओके,
तर त्या नंबरवर बुकिंग आहे, आपली वेबसाईट आहे, फेसबुक पेज आहे आपलं, तर त्याप्रमाणे प्री बुकिंग करून इथे आपल्याकडे पाहुणे येऊ शकतील.
तर यांचा नंबर आणि यांच्या ज्या रिसॉर्टची जी वेबसाईट आहे, लिंक आहे, ह्या सर्व मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर नक्की त्याला व्हिजिट करा आणि एकदा आवर्जून या रिसॉर्टला भेट द्या.
येस येस.
सुधीर, आपण आता रूम बघून घेऊया एखादा. ठीक आहे.
ठीक आहे. इथे तुम्हाला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. आणि अजून एक मस्त मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आहे, तो म्हणजे ही गॅलरी. तर बिलीव्ह मी की सकाळी मी या गॅलरीत उभा होतो, खूप छान वाटलं इथे, जे एकदम म्हणजे फ्रेश झालो मी इथे उभा राहून. आम्ही जवळपास अर्धा एक तास बसलो होतो, गप्पा टप्पा करत होतो आमच्या, आणि फार भारी वाटत होतो. तिथे इकडचा व्ह्यू सुद्धा बघू शकता तुम्ही. बरं, आणखी एक प्रश्न, आता अजून भविष्यामध्ये आज- आणखी काय याच्यामध्ये मॉडिफिकेशन करण्याचा तुमचा काय प्रयत्न आहे?
येस, आपल्याला आता भविष्यामध्ये याच्यामध्ये म्हणजे आणखीन रूम्स बांधायचे आहेत आपल्याला, कारण बऱ्याचशा सीझनमध्ये आहे ते ऑक्युपन्सी म्हणजे रूम कमी पडतात, त्याच्यामुळे आणखीन रूम बांधायचे आहेत आपल्याला.
ओके
काही वॉटर ॲक्टिव्हिटीज आहे. आज आपण एक तळं बांधतोय मोठं, तर भविष्यात त्याच्यामध्ये आपल्याला बोटिंगचा हा बोटिंगचा सुद्धा हे ठेवायचं आहे.
ओके बोटिंग वगैरे सुद्धा आहे. ओके.
आणि हॅलो आता आम्ही हळूहळू ऑर्गॅनिक फार्मिंग ह्या क्षेत्राकडे वळतो. म्हणजे कॉन्सेप्ट असा असेल की पाहुण्यांनी आपल्याकडे यावं, आपल्या शेतामध्ये पिकलेल्या ताज्या भाजीपाला किंवा फळं त्यांना जे काही आवडेल ते त्यांनी स्वतः आणून द्यावं, ते आम्ही त्यांना प्रिपेअर करून देऊ. तसंच आम्हाला देशी गाईसुद्धा पाळायच्या आहेत, ज्याला आपण ए टू मिल्क म्हणतो, गीर गाई, तर त्यासुद्धा आम्हाला भविष्यामध्ये ते पाळायचे आहेत. आणि त्याच्याबरोबर गोबर गॅस प्लांट आहे, सौर ऊर्जा प्रकल्प आहे, पवन ऊर्जा प्रकल्प आहे, मत्स्य शेती आहे, कुक्कुटपालन आहे, तर असे हॉर्स ब्रिडिंग आहे, जातीवंत रेसचे घोडे तयार करणं, खिलार जातीवंत जे रेसला बैल लागतात ते तयार करणं, असं सुद्धा आम्हाला आहे. तर हळूहळू एक एक आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक एक गोष्टी आपण नक्कीच करू याच्यामध्ये.
हो, नक्कीच. अजून दुसरं, यांनी मला काल सांगितलं इथे एक जत्रा भरते, त्या जत्रेबद्दल थोडं सांगाल का? म्हणजे आकर्षण आहे ना हे प्रमुख आकर्षण.
हो, इकडे येस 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 इकडे जवळ आपलं जे म्हसा गाव आहे, ह्या म्हसा गावात खांबलिंगेश्वर देवस्थान आहे आणि तिथे खांबलिंगेश्वर देवस्थानाची जत्रा असते. दरवर्षी शाकंभरी पौर्णिमेला ही जत्रा असते. बैलांचा मोठा बाजार असतो आणि सबंध आशिया खंडातली ही दोन नंबरची सर्वात मोठी जत्रा आहे. इथे खूप मोठ्या संख्येने भाविक येतात. देवस्थान सुद्धा अत्यंत जागृत आहे, नवसाला पावणारं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की एकदा देवस्थानाला भेट द्या, राहायला आपल्याकडे या. तुमची राहायची जेवायची ही पूर्ण सोय आपल्या इथे होईल. तुम्हाला जेवणाची सोय किंवा रिसॉर्टचं फील आपल्या इथे मिळेल आणि शिवाय तुमचं दर- दर्शन सुद्धा होईल, म्हसा यात्रा पण तुम्हाला बघता येईल. असं दोन्ही गोष्टी आपल्या एकाच ट्रिपमध्ये साध्य होऊ शकतील.
साला हम लोग आएंगे तो हमारे से पैसा मत लेना पहले बोल.
हाँ, ठीक है, तो नीचे सो.
अरे वो किधर भी सुला तू.
Good bye.
हाँ, गुड बाय. कल से बेंचो फिर गुड ऑन.
कल से वापस वही ऑफिस, वही काम.
पथेटिक.
वही चूतियागिरी चालू. ये जसप्रीत.
लेकिन एक चीज है यार, हम लोग है ना बाहर रहेंगे तो कितना एकदम बाहर जैसे एंजॉय करते हैं, तो ऑफिस में ना किसी के
मत ले रे.
ये गाना वाना लगा तो फिर ना.
मुझे ऐसा बहुत पसंद है, बहुत बहुत.
है ना?
बिल्डिंग देख देख के परेशान हो गया.